बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील युवा सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि निर्घृण खून प्रकरणानं महाराष्ट्रात मोठी खळबळ उडवली आहे. या प्रकरणात दोन आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांना अटक करण्यात आली आहे. असं असलं तरी प्रमुख सूत्रधार अद्याप फरार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय Walmik Karad यांचं नाव चर्चेत आलंय. Walmik Karad हे परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. गेल्या 10 वर्षापासून परळी मतदारसंघातील राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. धनंजय मुंडेंचे राजकारण सुरू झालं तेव्हापासून Walmik Karad सावलीसारखे त्यांच्या सोबत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड Walmik Karad असून तो बीडचा छोटा शकील आहे असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. दरम्यान आता Walmik Karad यांच्याबाबत एक धक्कादायक बाब समोर आली आहे. Walmik Karad यांच्या कंपनीचं जवळपास 1 कोटी रुपयांचं बिल थकीत आहे, तरीही कोणतीही कारवाई झालेली नाही. Walmik कराडच्या क्रशरचं बिल 1 करोड रुपये आहे आणि त्याचा वीज कट करायचं धाडस कुणी करू शकत नाही. दरवेळेला तो बिलच भरत नाही असं ट्विट सध्या व्हायरल होतंय. यासोबत या बिलाचे फोटो देखील जोडले आहेत. यावर जितेंद्र आव्हाड यांनी भाष्य केलंय. सरकारचं अस्तित्व नाही, सरकार बिल वसूल करायला घाबरते आणि ह्या माणसाची म्हणे चौकशी हे सरकार करणार, विनोदच आहे असं म्हणत आव्हाड यांनी निशाणा साधलाय. Bureau report, Maharashtra news 24.